तर मित्रांनो, पाहू शकता तुम्ही, आपण आलेलो आहे मल्लिकार्जुन या डोंगरावर. ते नैसर्गिक वातावरण आहे. हा माझा मित्र रोहित गुरव. तुम्ही पाहू शकता, इथे नैसर्गिक असं वातावरण आहे. हा मोठा मोठा डोंगर आहे. चारी बाजूला झाडेच दिसणार तुम्हाला, हिरवे हिरवीगार. इथले वातावरण एक नंबर आहे. आम्ही पहिल्यांदाच भेट दिली असेल इथे. पाहू शकता तुम्ही, रस्ता सुद्धा एक नंबर आहे वर येण्यासाठी. आता आम्ही खाली चाललेलो आहे, तुम्हाला आता दिसेलच. इथलं वातावरण एक नंबर आहे. आम्हाला इथे आल्यावर समाधान वाटलं. हा बघा माझा मित्र रोहित गुरव, हा पण खुश झालेला आहे इथं आल्यामध्ये. बघा, इथे पाहू शकता तुम्ही, हिरवेगार झाडे आहेत. वारंही खूप सुंदर सुटलेलं आहे. बघा, हे खालचा भाग तुम्हाला दिसतच असेल. बघा, ही सुंदरता आहे, नैसर्गिक निसर्गाची सुंदरता तुम्हाला दिसत असेल. आता आम्ही खाली चाललेलो आहे. तुम्ही पाहू शकता, हे मल्लिकार्जुनचं देऊळ आहे. तुम्ही पाहू शकता, इथे आपण आलेलो आहे मल्लिकार्जुन मंदिरामध्ये. खाली तुम्हाला निसर्ग दिसतच असेल.
काय झालं? फोन करून काय झालं?
ही माझी मिसेस तेजश्री. तुम्ही पाहू शकता, आम्ही सगळेजण
व्हिडिओ काढायला.
मल्लिकार्जुन डोंगरा फिरायला आलेला आहे. तुम्ही लाईव्ह पाहू शकता. तुम्ही पाहू शकता, रोहित, त्याचा मुलगा आर्यन, त्यांची मिसेस प्राची, ही माझी मुलगी आहे. तुम्ही पाहू शकता, आम्ही आलेलो आहे फिराय. आम्ही असं नैसर्गिक वातावरणात आलेलो आहे.
तुम्ही आपापलं मनातलं बोलू शकता. हां, तुम्हाला कसं वाटतं इथं आल्याबद्दल?
खूप छान वाटतंय. फक्त प्राचीनं थोडासा त्रास केला.
तुम्हाला कसं वाटतंय?
प्राचीनं थोडासा त्रास केला आणि आता प्रांजल थोडा त्रास करते. येताना प्राचीन, जाताना प्रांजल.
रोहित, काय तर बोलू शकतोस तू.
हॅलो हॅलो, मस्त आहे. ए, बोललो, बोललो, बोललो.
आम्ही आता खाली उतरत आहे. मी घेऊ का इकडं? लाईव्ह करणार आहे मी आता. तो हॉलिडे खूप एन्जॉय करत आहे.
बड्डे आहे आता.
आता या आर्यनचा आमच्या बड्डे आलेला आहे जवळ. त्यानं तर खूप एन्जॉय केले, कारण त्याला चालायला लागलेलं नाही.
ए, शंभू.
आमची गँग,
शंभू.
फ्रेंडशिप फॅमिली आमची डोंगर सोडून आता उतरत आहे.
नाही पडत मी तुला.
आम्हाला खूप मस्त वाटत आहे उतरताना, चढताना खूप त्रास झाला. हा आर्यन बघा, अंगठा चोखत आहे.
अरे, आता मग काय काय पुढे चाललेले आहेत.
चढायला एक तास लागला, उतरायला 10 मिनिटातून लागणार नाही. ही बघा आमची फ्रेंडशिप फॅमिली. ह्यात आता मेंबर कमी आहेत, तर एवढ्यावर चालवून घेऊया.
अहो काय.
बघा, आर्यन सुद्धा बोलायला लागलाय. बघा कसं निसर्गिक वातावरण आहे. त्याला बोलायचं आहे, कारण आम्हाला काय कळण झाले तू काय बोलतोय. त्याला खूप मस्त वाटलं असेल.
डायरेक्ट ब्रेक न लागता.
तुमचे
अंगठा चोको.
त्याला बहुतेक आनंद झालेला असेल म्हणून ते ओरडत आहे.
करायला लागलाय.
पण इथे कोणी मास्कचा वापर करेना.
मस्त आहे माझा.
कोणीच मास्क घातलेलं नाही. आम्ही घातलं नाही म्हणून तुम्ही घालू नका, असं काय करू नका. तुम्ही मास्क घाला,
लय छान आहे, चला.
सोशल डिस्टन्स ठेवा, सॅनिटायझरचा वापर करा.
काय?
मी आपलं तुम्हाला बोललेलं ऐकू येण्यासाठी मी मास्क घातलेलं नाही.
आमचा रोहित ना आता बोललो करा दे काय पडा लागला आहे का बहुतेक त्याला चढलेलं आता उतरायला लागलाय.
डुला लागल्या, कोंबड्या डुला लागल्या.
आम्ही मास्क घातलेलं नाही, कारण तुम्ही मास्कचा वापर करा आणि तुम्हाला टाइम भेटला तर या मल्लिकार्जुन डोंगराला भेट देऊन जावा. हे आमच्या वहिनी साहेब, तिथे आमची प्रांजल, हा माझा मित्र रोहित खूप वैतागलेला दिसतोय.
गाडी आहे झोपायला बंगला.
आता डोंगर चढताना उतरताना जर दम भरला तर इथं बसण्यासाठी जागा सुद्धा केलेली आहे.
झोपायला.
झोपलं तरी चालतंय इथं. आमचा आर्यन खूप एन्जॉय करायला लागलाय, कारण त्याला चालायला लागलेलं नाही.
लागले. किती कमरेत छान बसले.
एवढा मोठा डोंगर आम्ही आता उतरत आहे, तुम्ही पाहू शकता. इथलं नैसर्गिक नैसर्गिक वातावरण.
कुठे मारायचं ओंकार?
तुम्ही बोलू शकता.
कुठे मारा?
तुम्ही बोलू शकता यामध्ये.
अरे अरे.
त्या प्रांजलने आम्हाला खूप त्रास दिलेला आहे. चढताना उतरताना तिला घ्यावं लागलेलं आहे मला. इथलं नैसर्गिक वातावरण तुम्ही पाहू शकता. हा, आता तू बोल. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा.
बाबाला शक्तिशाली करा.
आर्यन सुद्धा काहीतरी बोलणार आहे. आर्यन बोल यात. आर्यन काय बोलणार आहे? आम्ही एवढं वरून चालत खाली आलेलो आहे.
बोला.
आम्हाला एक नंबर वाटलेला आहे इथे येऊन. आता आमची प्रांजल तुमच्या संग बोलेल.
बर बर बाबा.
बोल.
मम्मी फोन करून.
हा, इथे एक नंबर वातावरण आहे. झाडे बघा, तुम्ही पाहू शकता. तुम्ही इथे येऊन भेट दिली तरी चालेल. फोटो काढण्यासाठी लाईव्ह एक नंबर आहे. तुम्ही कॅमेरा घेऊन आलात तर एक नंबर फोटो निघतील तुमचे. फोटो सेक्शनसाठी तर एक नंबर लोकेशन आहे. तुम्ही पाहू शकता, एक नंबर वातावरण आणि एक नंबर लोकेशन. तुम्ही पाहू शकता रस्ता कसा आहे. ही आमची फॅमिली आहे.